साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday.
पन्नासव्या वाढदिवसानिमित्त माझ्या शाळेत, विशेष करून ज्या शाळेत मी शिकलो घडलो त्या शाळेत दरवर्षीप्रमाणे वाढदिवस साजरा होतोय. खूप आनंद होतोय विद्यार्थी वाढदिवस साजरा करत असताना. माझ्या शाळेशी माझा अगदी जिव्हाळ्याचा संबंध आहे. जसं मी सरपंच पदावर आलो तेव्हापासून, त्याच्या अगोदरपासून मी शाळेत कमिटीवर कार्यरत आहे. स्वप्न आहे की शाळा ही अगदी आधुनिक पद्धतीने व्हावी. ते आम्ही सगळ्या इकडे मानव बसलो, सगळं पाठपुरावा करतोयच, पण ती निश्चित होणार. जाधव सर आहेत नेहमीच किंवा नवीन सर आहेत, सगळ्यांनाच आम्ही ॲक्च्युली तो विचारत आहे की बाबा कुठल्या पद्धतीने नवीन इमारत शाळेची व्हायला पाहिजे. तर वाढदिवसानिमित्त संकल्पच करतो मी सर की आपल्याला नवीन इमारत ही शाळेची व्हायला पाहिजे. आणि हे सगळे शिक्षक आहेत, खरोखर त्यांचं मनापासून धन्यवाद देईन की माझ्या वाढदिवसानिमित्त नेहमीच ते गेल्या वर्षी एक छानसा प्रोग्राम केला होता आणि टीचर्स असतील, प्राध्यापक असतील किंवा निवेदन निधन असतील, बाहेर ठीक तर सारे जे सगळे शाळेसाठी मेहनत घेत घेत असतात आणि कायम शाळेसाठी म्हणजे अशा नवीन देऊ शकतो नेहमी तुमचा शुभेच्छा असतो. पण विशेष करून आज जे स्थानिक लोकांना असतं रिक्षा चालक संघटनाचे जे सगळे पदाधिकारी आहेत, विशेष करून अध्यक्ष अशोक सुधीर असेल, यांनी काल माझ्याकडे येऊन जरा आपला वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा करू आपण, भाई असतील या सगळ्यांनी घेऊन आले होते. त्यामुळे मग तुम्ही काय करणार, काय आपल्याला खूप मोठा केक आणायचा आणि दणकट वाढदिवस साजरा करायचा. परंतु सर तुमची भावना खूप चांगली आहे, प्रेम तुमचा आदर, तुमचा मान सन्मान हा नेहमीच माझ्यासाठी खूप गरजेचा आहे. आणि पण मी म्हटलं तसं नाही करता आपण एक तुम्हाला कल्पना देतो म्हटलं की दरवर्षी शाळेमध्ये वह्यांचं वाटप करतो मुलांना, तर त्या दृष्टीने आपणही ही कल्पना थोडी मी त्यांना म्हटलं तुम्ही जर काय पुढे माझ्याकडे केकवर एक मोठा खरेदी केला असला तर त्यापेक्षा म्हटलं तुम्ही शाळेच्या मुलांना वह्या वाटप दिले माझ्या वाटते तर खूप बरं आहे. त्यांनी खरोखरच सांगितलं, खूप खूप छान कल्पना आहे सगळं तुमची, पण त्यांनी त्यांनी ती खरोखर अंमलात आणली. आपण म्हणतो की रिक्षावाले म्हणजे मोठं, रिक्षावाले दादागिरी, रिक्षावाले म्हणजे हे अशा प्रकारचे त्यांचे तोंड असतात सामान्य लोकांचे. तर असं नाही, ते एक मनुष्य आहे, त्यांनाही भावना आहे, त्याच्याही पलीकडे ते कमाली करू शकतात आणि करतातही, पण कुठे त्यांचा ओप होत नाही, कुठे त्यांची ते आपण त्यांना देत नाही. पण हा छोटासा सामाजिक उपक्रम त्यांनी राबवला. माझ्या वाटतं खूपच त्यांना धन्यवाद देईल आणि पुढे त्यांनी असेच सामाजिक कार्यक्रम या सामाजिक क्षेत्रात आपल्या सगळ्या राबवावे आणि जो जे काही त्यांच्याविषयी जे विचार आहेत ते विचारांना ते नक्कीच पुसण्याचे प्रयत्न करतात आणि त्यांच्याकडून माझ्या दृष्टीने आज मी येतो म्हणून त्यांना त्यांच्या अजून खूप चांगले कार्यक्रम होत आणि तिच्या साहेब सगळ्यांचे प्रेम, सगळे इकडे मान्यवर बसले त्यांचे प्रेम, त्यांचे प्रेम, सगळ्यांचे सदैव पाठीशी माझ्या राहू आणि मला सामाजिक कार्य नेहमी सांगितलं राहील आपण खूप खूप करावं असं मी म्हणतो आणि माझ्या गोष्टी थांबवतो. जय हिंद.
भारतीय जनता पक्षाचे करंजाडा विभागातील नेते, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या आजच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी आमच्या सर्व सहकार्याकडून त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना माहितीच आहे, गेली कित्येक वर्षे ते असे वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम या कॉलनीमध्ये, ग्रामपंचायत हद्दीमध्ये, गावांमध्ये करत असतात. आता आरोग्य शिबिर आपण इथं बघितलं, सकाळी त्याचा कार्यक्रम उद्घाटन झालेलं आहे. संध्याकाळी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ ठेवलेला आहे. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध लोक इथे येऊन त्यांना आशीर्वाद देत आहेत. हे त्यांनी त्यांनी केलेल्या कामाची पावती आहे असं मला म्हणायचं आहे. म्हणजे सर्व मगासपासून तुम्ही इथे आहे जवळजवळ वारकरी संप्रदायातील लोक इथं मला बघायला भेटली. खास करून महिला वर्ग, महिला मंडळ इथं येऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत. हे त्यांनी केलेल्या गेल्या इथून ज्या कामं केलेली आहेत त्यांचीच पोचपावती असं मला म्हणावं लागेल. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष पनवेल शहराच्या वतीने त्यांना वाढदिवसाला मनापासून शुभेच्छा देतो आणि अशी त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.